त्यांचं जसं प्रेडिक्ट केलेलं पेपर होतं तसं अगदी सेम पडलाय.
हो, सरांनी जे आम्हाला सांगितलं होतं तोच पूर्ण पेपर तसाच पडला होता.
पंकज सर आहे तो भरोसा आहे पहिली गोष्ट, आणि भरोसे का दुसरा नाम पंकज सर आहे.
त्यांनी जे स्ट्रॅटजी यूज केली ती आत्तापर्यंत कोणीच यूज केली नव्हती आणि त्यांची जी मेथड आहे शिकवायची ती एकदम क्लास आहे. म्हणजे
पेपर अख्खा त्यांनी सांगितलं तसं चालतं. आम्हाला असं पेपर बघून असं वेगळं काही वाटलंच नाही की हे आवटे सरांनी घेतलेलं नाही.
नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता दहावीची परीक्षा पार पडते आणि इथं या ठिकाणी विद्यार्थी देखील काही आहेत. त्यांचा नुकताच आता पेपर सुटलेला आहे. त्यांच्याशी आपण थोडीशी बातचीत करूयात आणि आजचा पेपर त्यांना कसा गेला त्या संदर्भात विचारूयात. सगळ्यात पहिल्यांदा कोण या पुढे या. तुमचं नाव सांगा सगळ्यात पहिल्यांदा.
श्रावणी अविनाश काळे.
अच्छा, आणि आज पेपर कोणता होता?
Science part 1.
बरं, कसा गेला पेपर?
एकदम सोपा.
आणि सायन्स तर जनरली सगळ्यांना अवघड जातो, म्हणजे बऱ्यापैकी कॉम्प्लिकेटेड विषय असतो, बरेचसे पार्ट त्याच्यामध्ये येतात. तर फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, बायो असेल, तर काय वाटतं की ह्या सगळ्या कॉम्प्लिकेटेड पार्ट तुम्ही त्याचा अभ्यास कसा केला वर्षभर?
आधी ते सगळं कॉम्प्लिकेटेड जात होतं, पण जेव्हापासून पंकज सर शिकवायला आले तेव्हापासून खूप सोपं जायला लागलं. त्यांनी जे स्ट्रॅटजी यूज केली ती आत्तापर्यंत कोणीच यूज केली नव्हती आणि त्यांची जी मेथड आहे शिकवायची ती एकदम क्लास आहे, म्हणजे एकदम छान आहे.
अच्छा, आणि टेस्ट सिरीज वगैरे होत होत्या का तुमच्या?
हो, टेस्ट होत होत्या.
होत होत्या. जर काही डाऊट वगैरे आले तर डाऊट सेशन होत होते का?
हो, दररोज असायचं. कधी पण कॉल केला एनी टाईम तर सर अवेलेबल होते.
सगळ्यात पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव समीक्षा संग्राम धुमाळ.
बरं, आणि आज सायन्सचा पेपर होता पार्ट 1चा, कसा गेला पेपर?
आज खूप सोपा, खूप भारी.
बरं, आणि इतर विषयांचे पेपर कसे गेले? कोणकोणत्या विषयांचे पेपर झाले आतापर्यंत?
इथं Marathi, English, math part 2, part 1 सगळेच झालेत तसे प्रकार.
बरं, मग सायन्स हा तर कॉम्प्लिकेटेड विषय बऱ्याच जणांना अवघड असतो, तुम्हाला कसा गेला पेपर?
खूप भारी गेला, कारण पंकज सरांमुळं मी तर वॅकेशनपासून त्यांच्याकडं वॅकेशनला नव्हते, त्याच्यानंतर आले तरी त्यांनी सगळे चॅप्टर वगैरे पूर्ण क्लिअर करून घेतले. त्याच्यामुळं त्यांचं रात्रीचं लेक्चर घेणं 12 ते 2, परत 4.
रात्रीचं लेक्चर?
हो, रात्रीचं, परत पहाटे ऑनलाईन लेक्चर घेणं, त्याच्यामुळे खूप मोटिवेशन करतात सर, त्याच्यामुळे खूप भारी गेला पेपर.
अच्छा, म्हणजे एक्झामच्या वेळेस ऑनलाईन लेक्चर चालू होते तुमचे सगळ्यांचे?
हो.
क्या बात आहे. डिजिटल माध्यमातून देखील आता शिक्षण पद्धती जी आहे ती नव्या रूपास येत आहे. सगळ्यात पहिलं आपलं नाव सांगा.
धनश्री प्रकाश ढवळे.
आजचा पेपर सायन्सचा होता, कसा केला पेपर?
खूप सोपा गेला.
आणि तयारी कशी केली?
पंकज सरांनी ऑनलाईन घेतलं. त्यांचं दुपारचं शेड्यूल 2 ते 5 असायचं, मध्ये 3 तास ब्रेक, त्याच्यात पण पेपर बघायचे, अभ्यास करायचा, ते सगळं. आणि नंतर 8 ते 2 वाजेपर्यंत परत ऑनलाईन. आणि वर्षभरात त्यांनी सकाळी पहाटे 4 किंवा 5 वाजल्यापासून ऑनलाईन घ्यायला सुरुवात केली. त्याच्यामुळे आमची तयारी एकदम सोपी झाली आणि त्यांचं जसं प्रेडिक्ट केलेलं पेपर होतं तसं अगदी सेम पडलाय.
क्या बात आहे. तर विद्यार्थिनींच्या प्रतिक्रिया बोलक्या आहेत. काय सांगाल, टेस्ट सिरीजच्या संदर्भात असेल, डाऊट सेशन असेल, हे सगळं होत होतं का?
डाऊट सेशन कंटिन्युअसली असायचं. प्रश्न पडला सरांना फोन करा, रात्रीचं 1 वाजू 2 वाजू किती वाजता पण तरी ऑनलाईन असायचे सर, सगळं डाऊट ब्ल्यू क्लिअर करायचे. आणि टेस्ट सिरीज म्हणजे जे मोठे प्रश्न असतात 5 मार्काचे 3 मार्काचे, ते सरांनी त्यांच्या टेस्ट सिरीजमध्ये 45 मिनिटांमध्ये कव्हर करून घेतले होते.
क्या बात आहे. आणि शेवट शेवट तर मी असं अनेक विद्यार्थ्यांनी सांगितलं की रात्रीचं देखील क्लासेस होत होते तुमचे?
हा, 8 ते 2 वाजेपर्यंत कंटिन्युअस क्लासेस होते, नो ब्रेक, काहीच नाही, काहीच नाही.
क्या बात आहे. तर एवढी जबरदस्त रिव्हिजन विद्यार्थ्यांची या ठिकाणी पंकज सरांनी करून घेतलेली आहे.
निशा शिवाजी शिरसाट.
आजचा पेपर कसा गेला?
खूप सोपा होता, खूप भारी होता.
इतर पेपर देखील आहेत, गणित आहे, इतर इंग्लिश आहे, हे सुद्धा पेपर आहेत. काय वाटतं तुम्हाला, सोपे जातील सगळे पेपर?
हा, पण सायन्स जेवढा सोपा गेला तेवढे नाही.
अच्छा, सगळ्यात पहिलं आपलं नाव सांगा.
गौरी संतोष राऊत.
अच्छा, आता आजचा पेपर सायन्सचा होता, कसा गेला?
खूप भारी गेला.
टाइम मॅनेजमेंटचं काय सांगाल तुम्ही? तुम्हाला जमतंय सगळं आता पेपर वगैरे वेळेस सॉल्व्ह होतंय सगळं?
हो, पेपर पहिल्या 1-1.5 तासातच कंप्लीट झाला, कारण की पंकज सर दर काय करायचे, 40 मार्काचा पेपर 45 मिनिटातच कंप्लीट करून घ्यायचे. आता जे जे लेंदी क्वेश्चन असतात ते कंप्लीट करून घ्यायचे, म्हणजे टाईमचा आम्हाला काही असं प्रश्नच नव्हता, टाईमची भीती नव्हती.
जर काही शंका आल्या तुम्हाला विषयांमध्ये तर तुमचे शिक्षक जे आहेत ते सगळे शंकांचं निरसन करतायत का?
हो, कधीही कॉल करा, कधी म्हणजे अगदी रात्री जरी कॉल केला ना तरी अवेलेबल असणार, चिडचिड बिलकुल नाही करणार.
क्या बात आहे. कसा गेला पेपर?
खूप छान गेला, खूप मस्त गेला.
आणि शिकवायला कोण होतं तुम्हाला?
शिकवायला पंकज सर.
काय सरांनी शिकवलेलं काही आलं का पण पेपरला?
हो, सरांनी जे आम्हाला सांगितलं होतं तोच पूर्ण पेपर तसाच पाडला होता.
क्या बात आहे. आणि कसा सराव वगैरे होत होते का तुमचे, सराव चाचणी वगैरे?
हो, सराव चाचणी होत होते.
त्या माध्यमातूनच तुम्ही टाइम मॅनेजमेंट शिकलात तर?
हो.
ठीक आहे. सायन्सचा पेपर होता आज, कसा गेला पेपर?
खूप सोपं होता आणि पंकज सरांनी आमचे वर्षभरात सायन्स पार्ट 1 आणि पार्ट 2चे सुद्धा सगळे मिळून 100 पेपर घेतले आहेत आणि ते पेपरसुद्धा त्यांनी स्वतःच्या हाताने काढलेले आहेत. आणि काल सरांनी जे लाईव्ह सेशन घेतलेलं तर जे त्याच्यातलं जे प्रेडिक्ट केलं तर तोच पेपर अख्खा पूर्ण 40 मार्काचा तोच पेपर पडलेला.
तर विद्यार्थी देखील आपल्या सोबत आहेत. आज सायन्सचा पेपर होता, कसा गेला सगळ्यांना पेपर? एक नंबर गेला.
एक नंबर.
क्या बात आहे. मला सांगा, सायन्सला तुम्हाला गायडन्स करायला कोण होतं?
Pankaj sir.
Pankaj Awati sir.
Pankaj Awati sir.
बरं, काय सांगाल, कशी त्यांची टेक्निक होती शिकवण्याची आणि तुम्ही कसा हा विषय जो आहे तो अवघडाकडून सोप्याकडे नेला?
मी पाचवीपासून सायन्स शिकतोय. मी तुम्हाला खोटं नाही सांगत, मला जेमतेम नाही का पास होण्यापुरती मार्क पडायची म्हणजे आपण नाही का असंच पास होण्यापुरती. पंकज सरापासून ते टिप्स बिप्स नाही का, ते त्यांची शिकवायची पद्धत, त्यांच्या इतकं हे झालं माझं, आता 25च्या पुढेच जातो शक्यतो, 25-30च्या पुढं.
ओके, तर टेस्ट सिरीज वगैरे होतात का तुमच्या सगळ्या क्लासमध्ये?
रोज.
झालत्या?
हो.
काय टिप्स पुढच्या विद्यार्थ्यांना काय टिप्स देऊ इच्छिता तुम्ही आता?
पंकज सर आहे तो भरोसा आहे पहिली गोष्ट, आणि भरोसे का दुसरा नाम पंकज सर आहे.
क्या बात आहे.
एक नंबर आहे. आणि तुम्हाला जर सायन्समध्ये टॉप करायचं असेल तर पंकज आवटी सर एकच नाव.
क्या बात आहे. इतर देखील काही विद्यार्थी आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊयात. या कोण या समोर. सगळ्यात पहिले तुमचं नाव सांगा.
ओम काकडे.
पंकज सरांनी आता यांनी सांगितले, तुम्ही पण पंकज सरांकडेच होता का?
आम्ही पण पंकज सरांकडे होतो.
बरं, तर काय वाटतं की आवटी सरांनी जे काही तुम्हाला शिकवलं त्यातलं पेपरमध्ये आलं होतं का?
पेपर अख्खा त्यांनी सांगितलं तसं चालतं. आम्हाला असं पेपर बघून असं वेगळं काही वाटलंच नाही की हे आवटे सरांनी घेतलेलं नाही. आवटे सरांनी सगळंच सगळं डीपमध्ये शिकवलं होतं तसं. पण पंकज सरांनी काल रात्री तो 2 तासाचा व्हिडिओ घातला होता युट्यूबवर, लाईव्ह होते सर. म्हणजे सगळे सगळे बघत होते, ते आपल्याच क्लासचे नाही तर बाकीचे विद्यार्थी सुद्धा बघत होते. जे प्रेडिक्शन केलं होतं मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी जरा वेगळं प्रेडिक्शन केलं होतं, सगळं ते चालतं पेपरला. सर आमच्यासाठी तसं जास्त ऑनलाईनच वेळ देतात. आणि सरांनी 2 दिवस झाले फक्त ऑनलाईन घेतो सर. सर पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर सुद्धा आमच्यासोबत अभ्यास करायचे. आम्हाला दुसरं काय काय देता येईल नवीन नवीन असे सर सुद्धा. ऑनलाईन पद्धत बेस्ट आहे कारण हो, डाऊट सेशन काय जे विचारेन ते सर सांगायचे लगेच.
डाऊट सेशन वगैरे व्हायचे का तुमचे? वा, क्या बात आहे. तर विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत, त्या बोलक्या प्रतिक्रिया आहेत. या ठिकाणी काही पालकवर्ग देखील उपस्थित आहे, आपण त्यांच्याही थोड्याशा प्रतिक्रिया घेऊयात. खरं तर आज विद्यार्थ्यांसोबत पालकांची देखील परीक्षा होती, कारण गेल्या खूप दिवसांपासून तुम्ही सगळेजण मेहनत घेताय विद्यार्थ्यांसाठी, आपल्या पाल्यांसाठी. तर काय सांगाल, आजचा जो काही पेपर होता मुलांना सोपा गेला मुलं म्हणतात आहे, तर जे काही तुम्ही आता मुलांना क्लासमध्ये पाठवलं किंवा आवटी सरांकडे पाठवलेलं आहे, तर याचा परिणाम जो आहे तो विद्यार्थ्यांवर कितपत झाला, काय वाटतंय?
म्हणजे मुलांच्यावर हा परिणाम आहे ना 100% झाला. आणि सर्वप्रथम मी पंकज सरांचा म्हणजे अभिनंदन करते, कारण त्यांच्यामुळे ना माझ्या मुलीचं मी खरं वैयक्तिक सांगते, कारण आहे ना सायन्स हा पार्ट तिच्यासाठी खूप अवघड होता, डिफिकल्ट होता. आणि वैयक्तिक मी तिच्या अभ्यासात परिपूर्ण म्हणजे मी इन्व्हॉल्व झालेलीच आहे. मला माहिती तिला कोणता टॉपिक सोपा जातो कोणता नाही. पण जसे पंकज सरांकडे का क्लास लावला ना तेव्हापासून मी काय तिचं सायन्सचं काही एक शब्दाचं पण काही पाठांतर वगैरे काही केलं पण नाही, घेतलं पण नाही मी तिचं. आणि मेन म्हणजे पहिलं तिचं कसं झालं, कन्सेप्ट क्लिअर झाले सरांकडून आणि पाठांतराचा हा विषयच राहिला नाही सरांकडे. जे कन्सेप्ट तिची क्लिअर झाली त्याच्यावर तिच्या पूर्ण लक्षात राहिलं. जे तुम्ही पहिल्या दिवशी शिकवलं ते तिला आत्ता विचारलं तर ती कम्फर्टेबल सांगू शकते बा. आणि मेन म्हणजे ना तिचा स्टॅमिना एकच तासाचा होता, तो सरांच्यामुळे म्हणजे आज मी स्वतः पाहिलं काल की 6 ते 8 तास ती अभ्यास करू शकते वन टाइम. हो, म्हणजे हा कॅपॅसिटी ती तिच्यात सरांच्यामुळेच आलेली आहे. आणि याच्यात म्हणजे मला असं म्हणायचं आहे की ती आयुष्यात खूप सक्सेस होईल आणि सरांचे आभार मी खरंच मानते आणि ती सरांना ना कायम लक्षात ठेवणार आहे.
निश्चितपणे, कारण पुढे 10वी नंतर जे करिअर आहे ते सायन्स, कॉमर्स, आर्ट्स या माध्यमातून होत असतं आणि सायन्स हा विषय जर बेस पक्का असेल तर निश्चितपणे सायन्स साईडने पुढे खूप साऱ्या करिअरच्या संधी देखील उपलब्ध असतात. इतर देखील काही पालकवर्ग या ठिकाणी आहेत आणि सगळ्यात पहिल्यांदा आपला परिचय करून द्या.
मी रुपाली खिल्लारी. माझी मुलगी पंकज आवटे सरांकडे सायन्स या विषयासाठी होती शिकण्यासाठी.
बरं, कसं शिकवण होतं सरांचं, काय वाटतं विद्यार्थिनीमध्ये काही प्रोग्रेस झालेली दिसते का?
हो, भरपूर बदल झालेले आहे. तिची जी सायन्स या विषयाची भीती आहे ती पूर्णपणे निघून गेलेली आहे. आपण पाहतो विशेषतः मुलं ही मॅथ आणि सायन्स या विषयासाठी खूपच घाबरलेले असतात, म्हणजे नाही का ते विषय त्यांना डिफिकल्ट वाटतात, पण पंकज सरांमुळे तिला सगळं सोपंच वाटतं.
तर ऑनलाईनच्या माध्यमातून देखील आता अनेक विद्यार्थ्यांना शिकवलं जाते, परंतु पंकज आवटी सरांमध्ये असं वेगळं काय वाटलं तुम्हाला की आपला पाल्य त्यांच्याकडे पाठवावं?
पंकज सरांकडे पाठवावं असा विषय आहे की सरांनी खूप साऱ्या टेस्ट वर्षभरात करून घेतलेल्या आहेत, ज्या की इतर क्लासेसमध्ये लिमिटेड करून घेतल्या जातात, पण सरांनी मुलांना अनलिमिटेडच स्किल दिलेलं आहे सायन्सचं. मी याबाबत तर असंच बोल.
माझं नाव साधना दिलीपराव मस्के आहे. माझी मुलगी पंकज आवटी सरांकडे होती.
बरं.
म्हणजे अगदी त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे खरंच असे शिक्षक मी तरी म्हणजे भविष्यामध्ये किंवा नाही बघितले, कारण एवढी मुलांवर मेहनत घेणारे हे पहिले शिक्षक आतापर्यंतच्या माझ्या लिस्टमध्ये आहेत.
आणि
कारण खरं सांगायचं म्हणजे हा सायन्स जो विषय आहे तो मुलांना खूप अवघड प्रकारे जातो. माझी मुलगी तर खरं सांगते तुम्हाला, त्यांनी खूप म्हणजे झिरोपासून उचलल्यासारखं उचललं, कारण तिला सायन्स म्हणजे फक्त असं समजत होतं, पण प्रतिउत्तर त्याचं काय आहे तिला काहीही कळत नव्हतं. पण सरांचे खरंच आभार मानावे तेवढे कमीच आहे आणि आयुष्यात खरंच ती खूप उज्ज्वल होईल सरांमुळे. सरांनी म्हणजे ऑनलाईनला जी मेहनत घेतली ती मला नाही वाटत की इतकी धावपळ मुलांसाठी कोणी करू शकते बाबा. म्हणजे पैसा हा वेगळा विषय राहिला, पण शिकवणं जे तुम्ही मुलांवर मेहनत करता ते मुलं तुमच्यासाठी भविष्यात समोर जाणार आहेत. तर खरंच तुमच्यासारख्यांचे सरांचे आणि खरंच पंकज सरांचे जर मानावे तेवढे आभार खरंच कमी आहे आणि असेच सरांनी कंटिन्यू इतर मुलांसाठी पण असेच क्लासेस घ्यावे हीच एवढीच माझी अपेक्षा आहे.
एकंदरीत सगळ्या विद्यार्थ्यांनी ज्या पंकज सरांचं नाव घेतलं ते पंकज सर देखील आपल्या सोबत आहेत. सर आज काय सांगाल, आता विद्यार्थ्यांची जी काही तुम्ही तयारी करून घेतलेली आहे या संदर्भात थोडीशी माहिती सांगा.
आता मी त्या गोष्टीबद्दल काही बोलायची गरजच नाही, उत्तर आपोआप तुम्हाला मिळाले. आणि सर्वप्रथम मी तुमच्या shirur कट्ट्याचं आणि तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की तुम्ही हा प्लॅटफॉर्म किंवा नक्की काय चाललंय की चांगल्या गोष्टी होतात पण त्या कोणीतरी उजेडात आणायला एखादा माणूस लागतो आणि ते काम आज तुम्ही करताय, त्याबद्दल सर्वात पहिल्यांदा तुमचे आभार.
धन्यवाद सर.
आता ह्या मुलांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आज shirur कट्टाच्या मार्फत जाहीरपणे सांगतो की यांचे चेहरे पाहून घ्या.
बरोबर.
रिझल्टच्या दिवशी मी बोलणार नाही काही, तुम्हाला यांचे चेहरे दिसतील.
क्या बात है. बरोबर.
आणि माझा स्वभाव एक असा आहे की मी बोलण्यापेक्षा जास्त करून दाखवतो. की वर्षभर ह्या मुलांवर आम्ही जे काम केले आणि जनरली असं असतं की आज ही मुलं बोलतायत याच्यात शिक्षकाचं क्रेडिट फक्त 5% असतं.
बरोबर.
95% किंवा एखाद्या शिक्षकाला ओळख निर्माण करून देण्याचं काम सुद्धा ह्या मुलांचं असतं सगळं.
त्यांचं स्वतःचं. बरोबर.
म्हणजे शिक्षकांमुळं मुलं कधीच घडत नाही, मुलांमुळं शिक्षक घडतो.
बरोबर.
आणि हीच हो.
आज विद्यार्थ्यांनी देखील अशी प्रतिक्रिया दिली की अगदी रात्री जे काही तुम्ही 8 ते 2 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांचे रात्रीचं म्हणजे काल रात्रीचं जे सेशन झालं त्याच्यामधले देखील अनेक क्वेश्चन विद्यार्थ्यांना या ठिकाणी सोडवता आलेले आहेत, तर त्याविषयी थोडंसं सांगा आम्हाला.
आता हा जो कन्सेप्ट आहे हा आज चालू नाहीये, ही मुलं वर्षभर पहाटे उठतायत. म्हणजे जरी एखाद दिवशी मी उठलो नाही तरी पहाटे 3-3:30 वाजेपासून ह्या मुलांचा गुड मॉर्निंग मेसेज ग्रुपवर चालू असतो.
क्या बात.
म्हणजे काही गोष्टी जे स्वावलंबन म्हणतो ना, त्या गोष्टी यांची ही सवय आपण वर्षभर यांना काय केलेली आहे, लावून घेतलेली आहे. आणि त्याच्याच माध्यमातून किंवा त्याचंच एक फळ तुम्हाला की शिक्षकांचं आणि माझं बॉन्ड, ह्या मुलांचं आणि माझं बॉन्डिंग दिसतंय, पालकांचं आणि माझं बॉन्डिंग दिसतंय. हे बॉन्डिंग एका स्पेसिफिक टाईममध्ये होणं ही सोपी गोष्ट नाही. आणि हे फक्त ह्याच मुलांचं नाही की shirurमध्ये किंवा shirur तालुक्यात अशी भरपूर मुलं आहेत की जी माझ्या ज्ञानसागर क्लासेसच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातूनही मला जॉईन आहेत. आणि आपण आता इथून पुढेही आपण एक संकुचित वृत्ती न ठेवता आपण पूर्णपणे आपला जो ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे तो परत आपण काय करतोय, ओपन करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याच्यात shirurचं कोण नाही.
<laughs>
म्हणजे जी मी मागच्या वर्षी इथं आल्यावर माझ्यावर जी टीका होत होती की बाबा खेड्यातले शिक्षक, खेड्यातले शिक्षक, खेड्यातले शिक्षक काय करतात, तर खेड्यातले शिक्षक काय करू शकतात याचं उत्तर आज या मुलांनी दिलेलं आहे. आणि मी जो प्लॅटफॉर्म घेऊन येईल इथून पुढं, जो ऑनलाईनच्या स्वरूपात घेऊन येईल किंवा मला जर तशी संधी मिळाली तर मी ऑफलाईनच्या स्वरूपातही घेऊन येईल, तर तो प्रॉपर खेड्यातल्या शिक्षकांचाच घेऊन येईल. कारण हे फक्त माझ्या सब्जेक्टच्या बाबतीत नाही, ही मुलंच सांगतील तुम्हाला की जिओमेट्रीच्या बाबतीतही पेपर जसा आवटी सरांनी सांगितला होता तसाच पडलाय. सायन्सच्या बाबतीत तर प्रिडिक्शन 2019, 20, 21, 22, 23 आणि 24 बोर्डचा पेपर जो आहे त्याचं अनालिसिस काल सांगितलं होतं मुलांना. कारण तुम्ही जर पार्ट फर्स्टचा पेपर आज पाहिला तर तुम्हाला त्याच्यात एक क्लॅरिटी लक्षात येऊन जाईल की ज्या टेस्टचे पेपर असतात किंवा बाकीचे पेपर असतात याला वेटेज जास्त दिलेलं नाही. आणि मी काही गोष्टी चॅलेंज देऊन सांगितलेल्या आहेत, तुम्ही तो यूट्यूबला माझ्या चॅनलवर पाहूही शकता की बाबा याच्यावर क्वेश्चन जर नाही आला तर मी सोडून देईन शिकवणं. आणि आज क्वेश्चन त्याच्यातलं दिसलेलं आहे. म्हणजे हा मला माझ्यावरचा आत्मविश्वास आहे आणि हा माझ्या अनालिसिसचा आत्मविश्वास आहे. म्हणजे वर्षभर आपण असं नाही केलं कधी की बाबा फक्त ह्या मुलांना प्रिंटेडच पेपर दिलेत, ह्या मुलांना मी माझ्या हाताने काढून दिलेले पेपर आहेत. आणि आज तुम्ही विचारलं यांचे एक्सप्रेशन बघा तुम्ही की प्रिंटेड मधलं जितकं पडलं नाही तितकं हाताने काढून दिलेलं पडलेलं आहे.
तर ठीक आहे, सरांनी देखील खूप छान अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. या ठिकाणी विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांचं एक अनोखं बॉन्डिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. निश्चितपणे पुढच्या येणाऱ्या भविष्यासाठी देखील सर अशाच प्रकारे काम करत राहतील आणि अनेक विद्यार्थी त्यांच्या माध्यमातून घडतील अशा शुभेच्छा देऊयात आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.